अर्थसंकल्पामध्ये कुठेही किंतु, परंतु नाही म्हणून आम्ही सगळे समाधानी आहोत- भरत गोगावले. विरोधक जर बोलले नाही तर त्यांचं दुकान कसं चालणार? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी जे बजेट सादर केलं ते अत्यंत चांगलं आहे. त्यामध्ये कुठेही किंतु, परंतु नाही म्हणूनच आम्ही सगळे समाधानी आहोत. महाराष्ट्रातील जनता, युवा, माता, भगिनी यांच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
झाला आहे आणि चांगल्या योजना होणार आहे. मात्र विरोधकांचा म्हणणं सगळे घाबरा दाखवणार सरकार.
या काय ना, आता विरोधकांना ते बोलल्याशिवाय त्यांचं दुकान कसं चालणार? आणि म्हणून करता जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जो बजेट सादर केला अत्यंत चांगला आहे. त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे आणि म्हणून करता आम्ही सगळे समाधानी आहोत. आणि महाराष्ट्रातली जनता, खास करून महिला भगिनी, युवक, की ज्यासाठी हे सगळं बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्यासाठी अत्यंत समाधानी आहे.
शेतकऱ्यासाठी पण चांगले चांगले मुद्दे उपस्थित आहेत.
हो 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 काय प्रश्नच नाही. शंभर टक्के काळजी करायचं कारण नाही आणि त्यासाठी धन्यवाद.